नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण जी न्यू अपडेट आलेली आहे धर्मदाय आयुक्तालय भरती 2025 याचा निकाल कधी लागणार आहे, वेगवेगळ्या पदाकरिता पद जाहिरात प्रसिद्ध झालेली होती 2 महिन्यापूर्वी, त्याची परीक्षा सुद्धा झालेली आहे, त्याचे आन्सर की सुद्धा आलेले आहेत, सर्वांना मार्क सुद्धा कळालेले आहेत आपापले. त्यानंतर पुढची प्रोसिजर आहे नॉर्मलायझेशन, कारण तर तुमची जी एक्झाम आहे ही वेगळ्या शिफ्टमध्ये घेण्यात आलेली होती आणि वेगळ्या शिफ्टमध्ये जर असेल तर त्याचं 100% नॉर्मलायझेशन होत असतं. मग काही लोकांचे मार्क वाढतात, कोणाचे कमी होतात, तर ते सुद्धा बघणार आहोत आपण. आणि सर्वात महत्त्वाचा आहे निकाल कधी लागेल आणि वेटिंग लिस्ट वगैरे लागणार आहे का, या सर्व प्रश्न आपण पाहणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये 1 डिसेंबर 2025ला नवीन बॅचेस सुरू होत आहेत सर्व विषयाच्या सर्व पदाकरिता, म्हणजे अंगणवाडी सुपरवायझर असेल, ANM, JNM, स्वच्छता निरीक्षक, MPW, पशुसंवर्धन, औषध निर्माता अधिकारी, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, FDA, कृषी भरती असेल, तलाठी भरती असेल, आपण ज्याकरिता पात्र ठरत आहोत एवढ्या बॅचचं नाव घेण्यामागे एकमेव प्रयोजन आहे की तुम्ही कोणत्या पदाकरिता पात्र ठरत आहात व्हिडिओ पाहताना, त्याकरिता तुम्हाला माहिती व्हायला पाहिजे की ही ऑफर चालू आहे आणि शेवटचे 3 दिवस आहेत, म्हणजे 1 तारखेनंतर आपण ही ऑफर देणार नाही. आणि ऑफर अशी आहे की 2000 रुपयामध्ये तुम्हाला आपण बॅच देत आहोत 6 मंथ करिता, व्हॅलिडिटी राहणार आहे. आणि यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, आतापर्यंत जे पेपर झालेत ते सुद्धा तुमच्याकडून सॉल्व्ह करून घेतले जाणार आहे, त्याचं एक्सप्लेनेशन दिलं जाणार आहे. त्यानंतर टॉपिक वाईज MCQ, सोमवार ते शुक्रवार लेक्चर, त्यानंतर त्यावरचे प्रश्न लेक्चरच्या माध्यमातून घेतले जातील, व्हिडिओ डाउनलोड करता येणार आहेत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 हा नंबर आहे, या नंबरवरती कॉल करा आणि बॅचला जॉईन व्हा. तर आपला वेळ जास्त न घेता पुढे आपण पाहणार आहोत धर्मदाय आयुक्तालय भरती 2025 नेमका निकाल कधी लागणार आहे. तर आता सुरुवातीला बघूया याच्या प्रोसिजर कशी आहे. तर तुमचा पेपर झालाय, त्यानंतर फर्स्ट आन्सर की 10 ते 15 दिवसानंतर आलेली आहे, त्यानंतर सेकंड आन्सर की आलेली आहे, म्हणजे काय करेक्शन, तुम्ही काही ऑब्जेक्शन घेतलं असेल, काही प्रश्नांची उत्तरं चेंज झालेले असतील, तुमचे कदाचित मार्क सुद्धा वाढलेले असतील. त्यानंतरचा टप्पा आहे नॉर्मलायझेशन. यामध्ये एका शिफ्ट मधल्या विद्यार्थ्यांना किती ॲव्हरेजमध्ये मार्क आलेले आहेत आणि टॉपचा आणि ज्याला म्हणजे सगळ्यात जास्त आणि सगळ्यात कमीवाला त्यांचा ॲव्हरेज काढला जातो. मग कोणत्या शिफ्टमध्ये कशा स्वरूपाचे प्रश्न होते त्यांच्या मार्कनुसार आपल्याला कळतं. ओके, 100 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे फर्स्ट शिफ्टच्या, सेकंड शिफ्टच्या सुद्धा 100 आणि थर्ड शिफ्टच्या सुद्धा 100. मग प्रश्नाची काठिण्य पातळी कशी होती, तिसऱ्या शिफ्टमधल्या विद्यार्थ्यांना जास्त मार्क मिळालेले आहेत, पहिल्यामध्ये कमी. आपल्याला लगेच समजून येतं की यामध्ये प्रश्नाची काठिण्य पातळी जास्त होती. मग काय करतात ते की काठिण्य पातळी असणाऱ्या विद्यार्थ्यांचे मार्क वाढवले जातात. मग असेही एवढे पण नाहीत वाढवले जात की जेणेकरून त्यांच्यामध्ये खूप मोठा गॅप पडेल. 5 मार्क 10 मार्काचा या ठिकाणी फरक राहतो. आणि जे विद्यार्थ्यांचं पेपर चांगला म्हणजे खूप इझी होता त्यांचे थोडेफार मार्क कमी होऊ शकतात. तर असं एकंदरीत हे नॉर्मलायझेशन 100% होणार आहे. वेटिंग लिस्ट बघा आता 2000 म्हणजे सरळ सेवेला तर वेटिंग लिस्टचा कायदा होताच. आता इकडं सरळ सेवा MPSC कडे गेल्यानंतर MPSC मध्ये सुद्धा सरळ प्रतीक्षा यादी त्या त्यावेळेस लावली जाते. तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला चान्स असतो, एक दोन जर मार्क कमी पडला अंतिम निवड यादीमध्ये नाव येण्यासाठी तर तुम्ही वेटिंग लिस्टची सुद्धा प्रतीक्षा करू शकता, नाव येऊ शकणार आहे. तर निकाल हा साधारणतः बघायला गेल्यानंतर डिसेंबर एंड पर्यंत, कारण तर आता सध्या आचारसंहिता आहे, आचारसंहितेमध्ये निकाल वगैरे लावले जात नाहीत किंवा कोणती नवीन जाहिरात प्रसिद्ध होत नाही. जरी निकाल लागला डिसेंबरमध्ये तरी जॉईनिंग तुमची भेटणार नाही, कारण तर या ठिकाणी झडपी असतील किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशन या मनपाच्या निवडणुका आहेत किंवा पंचायत समिती या निवडणुका जानेवारी एंड पर्यंत संपणार आहेत. म्हणजे तुमचं साधारणतः फेब्रुवारी मार्चमध्ये जॉईनिंग होण्याची दाट शक्यता आहे. हा निकाल लागल्यानंतर एक गुणवत्ता यादी लागेल सुरुवातीला, त्यामध्ये ज्यांना 45% मार्क आहेत म्हणजे 200 पैकी 90 पेक्षा जास्त मार्क आहेत त्या प्रत्येक विद्यार्थ्याचं लिस्टमध्ये नाव येणार आहे. म्हणजे त्याला मराठीमध्ये किती पडले, इंग्लिशमध्ये किती पडले, जीके मध्ये किती पडले, मॅथ रिजनिंगमध्ये किती पडलेत मार्क, असे एकंदरीत कॅल्क्युलेट करून टोटल मार्क त्यांचे दिसणार आहेत. ओके, आफ्टर म्हणजे रॉ मार्क आणि नंतर आफ्टर नॉर्मलायझेशन मार्क किती आहेत ते सर्वांचंच 45% पडणाऱ्या उमेदवारांचं. ती गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट फक्त, आणि त्यानंतर 8 ते 15 दिवसानंतर फायनल लिस्ट म्हणजे अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. आणि त्या अंतिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध झाल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन DV करिता तुम्हाला बोलवले जाणार आहे. सर्वांनी डॉक्युमेंट सुद्धा तयार ठेवा, जेणेकरून आपण एवढी मेहनत घेतलेली आहे परीक्षेकरिता, चांगले मार्क मिळवलेले आहेत, एका राऊंडमधनं आपण बाहेर पडायला नको, त्याकरिता तुम्ही एकदा चेक करायची तुमची फाईल, खरं आपण जे अपलोड केलेले आहेत ते डॉक्युमेंट आहेत का आपल्याकडे, त्याच्या 2 बंच करून ठेवा. ओके, तर हे सगळं तुम्हाला अपडेट मी देणारच आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा नॉर्मलायझेशन झाल्यानंतर निकाल वगैरे काही आले तर, पण साधारणतः डिसेंबर म्हणजे आपल्याला अजून 1 महिन्याचा कालावधी लागणार आहे निकालासंदर्भात. तर तुम्हाला जर कमी मार्क आले असतील किंवा असं वरची पोस्ट मिळवायची असेल, म्हणजे निरीक्षकचं होतं या ठिकाणी नगर परिषदमध्ये, जसं तुम्हाला पदवीच उत्तीर्ण होती धर्मदाय आयुक्तालयामध्ये पदवी उत्तीर्ण उमेदवार फॉर्म भरू शकत होते, तर तसंच नगर परिषदमध्ये 723 पदांची कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याला सुद्धा पदवीच ग्रॅज्युएशन असणारे विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत. हे वरचे पद आहे तुमच्या धर्मदाय आयुक्तालयामधल्या पदापेक्षा, तर याच्यासाठी सुद्धा तुम्ही तयारी करत असाल तर याची सुद्धा आपण बॅच घेत आहोत. MPSC पॅटर्ननुसार असणार आहे, कारण या सगळ्या जागा महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत भरल्या जाणार आहेत. आपल्याला सुद्धा माहित असेल जे अपडेट आलेलं आहे. जसं आता TCS IBPS pattern होता, आता MPSC pattern तर सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानुसार आपण प्रश्न त्यांचे तशाच लेवलचे शिखर या ठिकाणी प्रश्न किंवा नोट्स अपडेट करणार आहोत. तज्ज्ञ मार्गदर्शक सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिले जाणार आहेत. तर ही बॅच तुम्हाला 2000 रुपयामध्ये 6 मंथ करिता आपण देत आहोत. नगर परिषद भरती, नगर कर निर्धारण आणि प्रशासकीय अधिकारी या पदाकरिता नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ॲपची लिंक सुद्धा दिलेली आहे. त्या लिंकवरती जायचं आहे, ॲप डाउनलोड करायचा आहे. तसेच जो नंबर आहे त्यावरती कॉल करा, तुम्हाला अजून इन डिटेल इन्फॉर्मेशन अकॅडमीतर्फे दिली जाणार आहे. तर आपण या ठिकाणी थांबूया. नवीन जे काही अपडेट येणार आहे ती तुम्हाला मिळण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. Okay, thank you.